विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता अवघे काही तास उरलेत. उमेदवारांचं भविष्य ठरण्यासाठी आयोगाकडून 36 ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे मुंबईचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी. पाहूयात.
विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही 20 तारखेला पार पडली असून आता अवघे काही तास उरले आहेत उमेदवारांचं भविष्य ठरण्यासाठी. आता आपण दादर येथील अँटोनियो दा सिल्वा हायस्कूल या ठिकाणी आहे. आपण बघतो या ठिकाणी माहीम मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे आणि असे 36 ठिकाण आहेत मतमोजणी प्रक्रिया पार पडणे, ज्या ठिकाणी प्रक्रिया ही पार पडणार आहे. आणि आपण बघतो माहीम मतदारसंघामध्ये तिहेरी लढत झालेली होती, त्यामध्ये राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे उमेदवार होते मनसेचे, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आपण बघितलं तर महेश सावंत उमेदवार होते, तर eknath shinde गटाकडून सदा सरवणकर हे उमेदवार होते आणि या तिघांची तिहेरी लढत पाहायला मिळाली होती. आता आपण बघितलं तर मतदार राजांनी कोणाच्या नावाचा कौल लावला हे पाहणं गरजेचं आहे. उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी पहिलं पोस्टल मतमोजणीला सुरुवात होईल आणि त्यानंतर एक एक करून एक एक EVM machine मतमोजणी केली जाईल. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे, कारण की उद्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी येतील आणि कोणाच्या नावाचा कौल लागतो आणि त्यानंतर गुलाल उधळतील आणि आपण बघितलं तर यासाठी कोणत्याही कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर जे मागचं राजकारण होतं ते पाहता मतदार राजांनी कोणाच्या नावाचा कौल लावला आहे हे उद्या म्हणजेच काही तासानंतर समजणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मनोज दयाळकर, Jai Maharashtra News, Mumbai.